नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. खेड तालुक्यातील आसखेडे येथे एका चौवेचाळीस वर्षीय व्यक्तीचा खून करण्यात आला. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह ओढ्यात नेऊन डोक्यात मोठा दगड घालण्यात आला. पोलिसांनी काही तांत्रिक तपासाच्या आधारे खून झाल्याच्या व्यक्तीच्या मेहुण्यासह दोघांनाही अटक केली आहे. पत्नीशी अनैतिक संबंध असल्याचा संशयातून मेहुण्याचा खून करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अर्जुन गबाजी कावडे वय चौवेचाळीस वर्षे संध्या अर्जुन गबाजी कावडे वय चौवेचाळीस वर्षे सध्या राहणारा सगरकुट्टी संघ सात बंगला अंधेरी वेस्ट मुंबई, मूळ राहणारा कोयडे तालुका खेड जिल्हा पुणे असे खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी मृत अर्जुनचा मेहुणा गणेश धनाजी काळुंखे वय चाळीस वर्षे राहणारा मुंबई, त्याचा मावस भाऊ विकास शांताराम मोदळे वय तीस वर्ष राहणारा मालवणी मुंबई अशा दोघांनाही अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आसखेड खुर्द तालुका खेडगावच्या हद्दीतील चाकण वांद्रा रोड पासून कॅनॉल नजीक ओढ्यामध्ये अर्जुन कावडे याचा मृतदेह मिळून आलाय. कावडे यास मारहाण करून त्यास ओढ्यामध्ये नेऊन पुरावा नष्ट करण्याचे उद्देशाने त्याचे चेहऱ्यावर मोठा दगड घालून त्याचा खून करण्यात आला होता. महाळुंगे एमआयडीसी पोलिसात या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट तीन यांच्याकडून सुरू होता. गुन्हे शाखेचे एक तपास पथक मुंबई येथे तपासकामी पाठवून व दुसरे तपास पथकाने खून झालेल्या अर्जुन याच्या गावामध्ये चौकशी करून तपास केला. मुंबई येथे मिळून आलेले सीसीटीव्ही फुटेज तपासून सदर मृत्यू झालेल्या अर्जुनचा मेहुणा गणेश काळुंखे यांच्याकडे कसून चौकशी केली असता सदरचा गुन्हा उघडकीस आलाय. खून झालेल्या अर्जुन कावडे याचे संशयित आरोपी मेहुणा गणेश काळुंखे याचे पत्नीसोबत अनैतिक संबंध होते. त्याच संबंधातून खून केल्याची कबुली आरोपीने दिली असल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट तीन यांच्याकडून देण्यात आली आहे. सदर गुन्ह्यात आरोपी गणेश काळुंखे यास मदत करणारा त्याचा मावस भाऊ विकास शांताराम मोदळे वय तीस वर्ष राहणारा मालवणी मुंबई यास देखील गुन्हे शाखा युनिट तीन व महाळुंगे एमआयडीसी पोलिसांच्या पथकाने मुंबई येथून संयुक्तरित्या ताब्यात घेतलाय. पुढील तपास सुरू आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.